गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला आणि लढत चालू झाली चार गाड्यात. इकडे एक ला फलटण आहेत, दोन ला खडावकर आहेत, तीन ला नेवरीकर आहेत आणि चार ला गोरेश्वरकर आहेत. लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी कडनं पळते बघा. निंबाळकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत वायकर शेंदुरजणेकरांचा पक्ष अतिशय सुंदर. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बेलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेला विठ्ठलांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पैलवान आप्पाशेठ सिंदुर्गने वाईकरांचा पक्षा आणि त्यांच्या बरोबर डावीला पळाला सौभाग्यवती सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठलनाना भूतकर भूतकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.